नमस्कार, मी ज्ञानेश्वरी, Dnyaneshwari's recipe सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत kitchen tips आणि त्यासोबतच cleaning च्या सुद्धा टिप्स, त्यासोबत रियूज आयडिया सुद्धा बघणार आहोत, टाकाऊपासून टिकाऊ वस्तू. अशा पद्धतीने सगळ्या टिप्स तुम्हाला स्टेप बाय स्टेप बघायला मिळतील. पहिली टिप आपली त्यातली अशी आहे की किचनची आहे आणि गूळ चिरताना शक्यतो आपण चाकू वापरायचा. किसनी वापरली तर काय होतं की वेळ भरपूर जातो आणि किसनीने पटकन गूळ जास्त चिरला जात नाही, तर तो चिकट जास्त होतो. चिकीचा गूळ असेल तर तो पटकन चिरायचा म्हटलं तर चाकू चाकू वापरला तरी तुम्ही पटकन चिरू शकता. शेंगदाणे थंड झाल्यानंतर कधीही मिक्सरला फिरवून त्याची अशी पावडर करून घ्यावी, म्हणजे शेंगदाण्याचं कूट जे आहे ते छान असं तयार होतं, अगदी मोकळं व्यवस्थित. आणि या पद्धतीने आपण शेंगदाण्याचे लाडू बनवत असताना थंड झालेल्या या बारीकसर कुटामध्ये आपण चिरलेला गूळ मिसळायचा आहे आणि हाताने तो व्यवस्थित मर्ज करून घ्यायचा आहे. आणि जर हाताने व्यवस्थित मर्ज केल्यानंतर तुम्हाला वाटत असेल की हे थोडंसं अजून मोठाड आहेत की तर त्यामध्ये मोठे असे कण आहेत, तर तुम्ही पुन्हा एकदा त्याला मिक्सरला फिरवू शकता, जेणेकरून याला बाइंडिंग छान येतं आणि व्यवस्थित आपल्याला लाडू याचे बनवता येतात. तर इथे मी एक लाडू बनवून बघितला, बाइंडिंग थोडंसं कमी येत होतं, त्यामुळे आपण याला थो मिक्सरला फिरवू, जेणेकरून याला छान बाइंडिंग येईल. मिक्सरला फिरवल्यानंतर व्यवस्थित गूळ आणि शेंगदाणे देखील मिक्स होतात. हाताने जर नाही व्यवस्थित झाले मिक्स तर नंतर तुम्ही मिक्सरला फिरवायचे. आता यानंतर मी लाडू बनवायला घेतले तर मऊसर असे छान गोल आणि गरगरीत असे लाडू तयार झालेले आहेत. गूळ आणि शेंगदाण्याचे हे हेल्दी लाडू आहेत. शक्यतो गुळाचा पाक बनवून न टाकता आपण हे लाडू डायरेक्टली गूळ चिरून अशा पद्धतीने यात घालायचा आहे आणि करायचे आहेत. खूप छान चविष्ट असे लाडू तयार होतात. गुळाच्या पाकाचे लाडू जरी जास्त दिवस टिकत असले तरी देखील त्या गुळावरती गरम केल्यानंतर तो गूळ जो आहे तो वेगळ्या प प्रकारचा थोडा लागतो पाकासारखा, त्यामुळे तो टेस्टी एवढा लागत नाही. हे गुळाचे लाडू अतिशय टेस्टी असे तयार होतात. पुढची आपली टीप आहे ती म्हणजे क्ली cleaning ची आहे. घरच्या घरी बनवलेले हे सोल्युशन कुठल्याही प्लास्टिकच्या वस्तूंना साफ करण्यासाठी युजफुल आहे. जर तुम्हाला खुर्च्या किंवा मग या प्रकारे घरात असलेले mixer साफ करायचे असतील तर या लिक्विडचा वापर करू शकता. बनवलेला सिरप मी अगदी दोन मिनिटात बनवले. कसं बनवलं ते पण तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. मिक्सरचं जर अशा पद्धतीने तुम्हाला mixer स्वच्छ करून खूप दिवस झाले असतील तर त्यावरचा डलनेस निघून जाण्यासाठी या सिरपचा वापर करता येतो. सहजरित्या mixer सा साफ होतं याने. यावरती स्प्रे मारायचा आहे आणि त्यानंतर टाकाऊ एखाद्या फॅब्रिकने याला असं पुसून घ्यायचं आहे.
अशा पद्धतीने चमच्याचा वापर करून जिथे आपण मिक्सरच्या भांड्याला असं बसवतो ना तिथे आपल्याला हे cleaning साठी चमच्याचा वापर करायचा आहे आणि एखाद्या कपड्याचा वापर करायचा टाकाऊ. त्या अगोदर स्प्रे मारायला विसरायचे नाही. स्प्रे मारल्यानंतर यावरती छान असं ओलसर असा थर तयार होतो आणि या ओलसर थराला काढण्यासाठी आपण यावरती मा कपड्याचा वापर करायचा आणि चमच्याचा करायचा आहे. म्हणजे कॉर्नर असतात ते व्यवस्थित क्लीन होतात. यामध्ये अडकलेली डर्ट आणि डस्ट देखील पूर्ण निघून जाते, चिकटपणा पण निघून जातो. अशा पद्धतीने मी mixer स्वच्छ केले, पण अजून काही टिप्स यामध्ये आहेत. mixer स्वच्छ करताना बारीक सारीक अशा पद्धतीने जो जॉईंट असतो तिथे आपल्याला या खाचा असतात, तर इथे इथे आपल्याला स्वच्छ करणं कठीण जातं, त्यामुळे इथे स्प्रे मारायचा आहे आणि त्यानंतर एखादं टाकाऊ आणि पातळ असं फॅब्रिक घेऊन पेनाच्या साहाय्याने आपल्याला हे साफ करायचे. पेनाचं टोक अगदीच नाजूक आणि बारीक असतं, त्यामुळे कितीही बारीकसर असा स्पेस असेल, कितीही छोटासा स्पेस असेल तरी देखील आपल्याला हा हे जे mixer आहे हे साफ करता येतं. या प्रकारे मी सगळ्या बारीक कॉर्नरमध्ये जिथे आपला हात पोचत नव्हता किंवा चाकूने किंवा मग चमच्याने आपल्याला ते पुसता येत नव्हतं त्या ठिकाणी आपण पेनाचा वापर करून याला स्वच्छ केलेला आहे. मी ते याच पद्धतीने पूर्ण असं mixer स्वच्छ करून घेते. तोपर्यंत तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि समोरच्या घंटीवर क्लिक करून ऑलवर क्लिक करून ठेवा, जेणेकरून चॅनलवर येणाऱ्या दररोजच्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल आणि सगळे व्हिडिओ तुम्ही इझिली बघू शकाल आणि कुठलाच व्हिडिओ तुमच्याकडून मिस होणार नाही. आता सेंटरला या पद्धतीने जिथे आपण मिक्सरचं भांडं ठेवतो तिथे सुद्धा स्वच्छ करणं गरजेचं होतं. या ठिकाणी स्वच्छ करायला स्प्रेचा वापर करायचा आहे आणि पेनाचा सुद्धा वापर करायचा आहे. पातळ फॅब्रिक त्यावरती ठेवून असं याला स्वच्छ करा. मिक्सरच्या कुठल्याच खाचा स्वच्छ करण्यावाचून राहणार नाही जर पेनाचा वापर केला तर. आणि या पद्धतीने mixer स्वच्छ असं चकाचक झाले. स्प्रे कसा तयार केला होता ते आपण बघूया. हा स्प्रे तयार करण्यासाठी फार जास्त मेहनत किंवा फार जास्त पैसे खर्च करावे लागत नाहीत. घरात असलेल्या काही वस्तू वापरून आपण हा स्प्रे बनवलेला आहे. याने आपल्याला खुर्च्या, दरवाजे, खिडक्या, त्यासोबतच फ्रीज, फ्रीजचा जो बाहेरचा सरफेस असतो त्यालाही सा साफ करायला या स्प्रेचा वापर तुम्हाला करता येईल. प्लास्टिकच्या कुठल्याही वस्तू, वुडनच्या कुठल्याही वस्तू याने साफ करू शकता आणि निर्जंतुकसुद्धा करू शकता. कारण एक ग्लास पाणी आपण या स्प्रे बॉटलमध्ये टाकून त्यामध्ये एक टोपणभर फक्त डेटॉल टाकायचे आणि व्यवस्थित हे पाणी असं मिक्स करून त्यामध्ये अशा पद्धतीने टोपण लावून याचा हा स्प्रे वापरायचा आहे. तयार झालेला स्प्रे महिनाभर काय दोन महिने पण जसाच्या तसा राहतो, खराब होण्याचे काही चान्सेस नाहीत. अशा प्रकारचे स्प्रे cleaning साठी वापरले जाणारे मार्केटमध्ये मिळतात, पण ते खूप महाग मिळतात. घरच्या घरी बनवायचं असेल तर डेटॉलपासून हा तयार होऊ शकतो. डेटॉल हा डेटॉल वापरून आपण घरातल्या कुठल्याही जागेला निर्जंतुक करू शकतो. अशा पद्धतीने तुम्हाला खुर्च्या साफ करायला, डोअर साफ करायला देखील या स्प्रेचा छान वापर करता येईल. नक्की करू शकता. स्प्रे कसा बनवायचा आत्ताच दाखवले मी तुम्हाला. वेगवेगळ्या ठिकाणी निरनिराळ्या पद्धतीने स्प्रेचा वापर केला तर तुम्हाला हा स्प्रे नक्कीच वारंवार बनवावासा वाटेल. आवडली असेल टीप तर नक्कीच एकदा व्हिडिओला लाईक करून घ्या, लाईक केलं नसेल तर. पुढची आपली रियूजची टीप आहे. इथे आपण टाकाऊ अशी बनियन घेतलेली आहे. या बनियनचा वापर आपण इथे mixer ला असं पूर्ण कवर करून ठेवण्यासाठी करतोय. स्ट्रेचेबल अशी बनियन असते, कारण त्याचं फॅब्रिक असतं ते होजेरीचं असतं आणि अशा प्रकारे ते तिकडे तिकडे स्ट्रेच होतं आणि त्यामुळे आपण याचा वापर केला.
mixer ला
वेगळं असं कवर आणायची गरज नाही. टाकाऊपासून टिकाऊ वस्तू तयार झाली. या प्रकारे पडलेल्या टी शर्टचा देखील तुम्ही या ठिकाणी वापर करू शकता बनियनच्या ऐवजी. अशा प्रकारे कवर करून ठेवू शकतो, पाहिजे तेव्हा असं ओपन करून यावरती आपलं काम करून घेऊ शकतो. म्हणजे mixer ला काही बारीक करायचं असेल तर त्यानंतर आपण याला पूर्ण असं कवर केलं तर पूर्ण mixer खराब कधीच होत नाही, यावर डस्ट वगैरे बसत नाही. नक्कीच कवर आवडलं असेल तर करून बघा. पुढची टीप आहे चिवड्याच्या रिलेटेड. आपण जेव्हा chivda अशा पद्धतीने एखाद्या स्टीलच्या डब्यात ठेवतो तेव्हा स्टीलचा डबा थंड असा होतो पटकन आणि chivda जो आहे तो नरम व्हायला सुरुवात होते. त्यामुळे स्टीलच्या डब्यात न ठेवता अशा प्रकारे प्लास्टिक बरणीत भरून ठेवला तर कुरकुरीत आणि छान असा chivda राहतो. सोबतच तुम्हाला अशा प्रकारे जर कुठे बाहेरगावी हा chivda घेऊन जायचा असेल तरी देखील तुम्ही प्लास्टिक बरणीचा वापर इझिली करू शकता. अशा प्रकारे आपण आज पेनाचा रियूज बघितला आणि सोबतच टाकाऊ अशा बनियांचा वापरसुद्धा बघितला. टाकाऊपासून टिकाऊ वस्तू म्हणजेच best out of waste आपण ही टीप बघितलेली आहे. आणि या सगळ्या टिप्स cleaning च्या सुद्धा आपण बघितलेल्या आहे. mixer ला क्लीन कसं करायचं, kitchen tips पण बघितल्या.
आजच्या
सगळ्या टिप्सपैकी तुम्हाला कुठली टीप आवडली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ तुम्ही माझा कुठल्या गावातून किंवा कुठल्या शहरातून बघताय ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. पुन्हा भेटू आपण अशाच एका छानशा व्हिडिओसोबत.
आणि.
आजचा हा व्हिडिओ तुम्ही सगळ्यांनी शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल पुन्हा एकदा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.